Hey guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे ठीकच असाल. तर परत एक नवीन ब्लॉग घेऊन मी येत आहे आणि खूप टाईम नंतर हा ब्लॉग मी बनवत आहे. तर अ, आता आम्ही जाणार आहोत गावाला. आज म्हणजे ऑलमोस्ट वन थर्टी झालेले आहेत रात्रीचे. सो हा दिवस उजडलेला आहे आणि आमचा पिल्लू अजून काही झोपत नाही आहे. मी त्याला झोपवते आहे. सो आम्हाला जायचं आहे, तर सहा वाजता निघायचं आहे काही करून. तर ह्याला बघा, ह्याच्या डोळ्यावरती झोपच नाही आहे. हा किती किती वेळ झाला आहे जागाच आहे, त्याला काही झोपच येत नाही आहे. सो मी त्याला झोपवते आणि ते आमची अशी पॅकिंग पण, तर पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आता हा महाराज झोपेल तेव्हा आम्ही तेव्हा मलाही झोप भेटेल. आणि अजयला ड्राईव्ह करायचं असतं, त्यामुळे त्याला तर मी सांगितलं झोप तू, because ह्याला हा रोजचाच दोन तीन वाजता झोपतो. सो याला सवयच आहे ते. तर बघू आता त्याला थोडी थोडी झोप येते, थोडंसं झोप. So hey guys, good morning. कसे आहात तुम्ही? तर बाबू तर शेवटी साडेतीन चारलाच झोपला आणि आता सहा वाजलेत. आमची पूर्ण रेडी झा आम्ही पूर्ण रेडी झालेलो आहोत. सगळं बॅग वगैरे पण गाडीमध्ये झालेलं आहे पॅक. तर आता आम्ही निघत आहोत. प्रॉपर पावणे सहा झालेले आहेत, साडेपाच झालेले आहेत. तर आता आम्ही निघणार आहोत. सो येस, चला. आणि आम्ही का गावाला जातो आहे हेही तुम्हाला कारण मी ऑन the way सांगणार आहे. तर नक्की हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तुम्ही बघू शकता माझा लुक, because ही साडी खूप खूप म्हणजे खूप हलकी आहे आणि वेअर करायला खूप छान वाटते, क्यूट दिसते ही साडी. तर येस, मला ट्रॅव्हलिंगमध्ये छान वाटलं आहे. तर चला आपण भेटूया पुढे, ब्लॉग्स कंटिन्यू करत राहूया. ओके, तर फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. ये तर आम्ही थांब थांबणार आहोत मोठ्या बाबांना पिकअप करायला. तर तर चला आपण आता जाऊ. त्यानंतर आम्ही जाणार आहोत मम्मी आणि पप्पांनासुद्धा पिकअप करायला. सर्वजण आम्ही ह्या कारणासाठी जातो because आमच्या ज्या आजी होत्या त्यांचं वर्षश्राद्ध आहे, तर त्यासाठी आम्ही जात आहोत.
चावी आहे ना? हा, जा.
झाड खिडकी वगैरे बाहेर निघाले नाही ना.
वंश, वंश त्याला बघतोय.
तर मारत होता त्याला, जरा दम दिला आणि जबरदस्ती झोपवला त्याला लास्ट. तरी तो झोपत होता ना, असा बघायचा आणि पाच सहा सेकंड नंतर ना परत डोळे खोलून बघायचा पप्पा काय करतात ते. जाम डोकं लावून तरी
माझा मोबाईल कसं करतात, कसं करतात?
हो. कसं करतात?
आता आहे ना, ते त्या दिवशी ना डीमार्ट म्हणून बिस्किट वगैरे आणून ठेवले, थैली ठेवलेली बेडच्या इकडे. हा गेला त्या वॉकर मधून आणि मी तिकडे बसलेलो, ती आतमध्ये होती बेडरूम मध्ये काम करत होती. नंतर अं, हा आहे ना गपचूप त्या थैलीत हात टाकला, बिस्किट आहे ना हे करत होता. तर मला वाटलं की ह्याचा आवाज
हा. लाडू, माझ्या लाडू आहे, लाडू लाडू कुठे आहे माझा लाडू?
लाडू कुठे?
ते आधी आधी इथून
<laughs>
वगैरे तिकडे पाणी तिथे ना सगळी लावलेली झाडं, ही ताटी वगैरे ना, चिकू वगैरे पण नाही, ते नाही होत.
हा हा ती सगळे आपली बोलतो
ते विहीर दिसायची ती कुठे?
ती तिकडे समोर आहे.
ती ती आपली
हम्म.
हा हा.
ही बाजूवाली.
बाजूवाले.
हे हे सगळं ना?
तुम्ही काय लावलंय?
हा, हे हे आवडत.
ती नाही नाही, ऊस आहे.
कापूस लावला? ऊस आहे का?
हा, ऊस आहे, ऊस कापूस नाही.
हे ऊस आहे हे ही.
हे चालू.
<laughs> जोकच करताय.
ते बा त्याला आवडत नाही डोक्यावर त्याला हे केलं.
आवड लागतंय अरे बाळा.
हे, हे. नको.
ए ये, चले पटकन ये, पटकन ये, चला चला चला, ये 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 ये. हा ये ना, ये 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 ये, लवकर ये, लवकर ये. त्या पप्पा आले तेव्हाच आलाय.
बाय, गेले, बाय बाय. वंश कुठे आहे रे? वंश कुठे आहे? वंश कुठे आहे? वंश कुठे आहे? वंश कुठे आहे? ते वंश गेला काय? वंश गेला काय?
बघ किती लादी गार येईन, त्याच्यावर फिरतोय हा.
वंश गेला?
झोपा ना इथे तुम्ही, तुम्ही अशी झोपा म्हणजे तो तिकडे येणार नाही.
वंश गेला काय? वंश गेला? गेला काय का तो वंश? कुठे गेला? त्याला बांधूया वंशला, वंशला बांधूया, बांधूया, बांधूया.
<laughs>
पडशील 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 बघा.
ए, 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 ए.
वंश वंश गेला काय ग? गेला गेला वंश. तू एवढ्या लांब नको जायला आता.
कुकडीकू, ए
काय गरज आहे का तिथे?
आता तिकडे जाणार आणि परत येणार.
कुकडीकू शनी, कुकडीकू कुकडीकू, तेव्हा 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 तिकडे, तेव्हा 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 तेव्हा.
हे बघ बाबू, वंश
ये, ये बघ.
कुकडी कुकर.
आला.
दाबीशी आता फटकाय पाहिजे तुला. लादीवर लादी होईल अजिबात तिनं वरती झोपा, ह्याच्यावर झोपणार खेळा ना.
वंश.
थंड लादीवर फिरतोय नुसता.
हे बघ, हे बघ कोण आले, हे बघ कोण आलं, बघ कोण आलं.
पिल्लू, लादी इतकी थंड आहे.
बोबो ओ.
शनी परत माघारी फिर, चल. सारखं ते आतमध्ये पळते. हा, ह्याच्यावर खेळणार, आतून टाकले तर आतमध्ये खेळणार.
हम्म, झालं गेला.
शनिवारची कशी उभी राहिली तिथं? उभी कशी राहिली ती शनी?
हा, हात वगैरे सोडून असं उभा राहिला एक रात्री.
उभा राहिला तर हो. आत
<laughs>
डिच्चक डिच्चक.
चार झाले की आपले एक दोन तीन.
गाडी आली, गाडी आली, आली ना, आवाज आला गाडीचा.
या या या.
थकला.
या या या.
थकला तर.
ये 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 आलं आलं ग, आलं ग पाखरं आलं, पाखरं आलं, आलं ग, आलं पाखरं आलं, पाखरं आलं. आऊ.
अरे या तिकडे या.
हा.
जोरात या. हा, ये जोरात.
थकला तर.
या या ये जोरात या या.
थकलं ना पोर, थकलं थकलं.
जोरात. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
भेटला कुठे?
खालती.
अच्छा, झालं. नाही येत वरती यायला.
हो हो हो.
हम्म, आता ते दिसले ना दोघे.
हा.
अगो बाई, अगो बाई, खोकला आला, खोकला आला. अशी, हा अशी.
आहे ना, तिथं त्यांना शेती होती, ते शेती भरपूर होती त्यांना.
विकली.
हा.
ही बंगल्याची जागा त्यांची.
त्यांचीच आहे. तुमचंच वावर आहे. म्हणजे आमच्या गावाला लागला आजी गावापूर्वी इकडं असेल.
हम्म.
जिथं आम्ही हे करायची शेजारी, आता ते माझं वावर आहे.
नाही हो.
आलाय वावरात म्हणून म्हणतोय माणूस. घ्या उपटा, तुम्हाला कशाची पाहिजे ती उपटायची. असं येणार आहे का तुम्ही आवर्जून? आणि मग
ही तिखट मिरची आहे का?
हा, तिखट आहे थोडी बाळा तुझी भाजी उपट.
नको. मी इथे सॉरी आहे.
शेवग्याला शेंगा आजीनं शेवगा लावलाय.
हम्म.
नक्की शेंगा किती आणते शेवग्याला. आमच्या आजीबाईला लय लागतं करायला. काल आल्या त्या जेवाय माहितीत ना आजी तुला?
हो हो.
मग त्या आजीनं सगळं केलंय बघ हे.
हो.
आजीचं लय कष्ट आहे. आता आज वाईट तब्येत बरी नाही, ती घरी
म्हणून हा.
सो हे गाईज, हे आहे मयुरेश पॅलेस. इथे अ, हे आमच्या घराच्या पाठीमागेच आहे हा पॅलेस. तर ॲक्च्युली इथे कसं झी मराठी आणि स्टार पॉवरचे काही सिरियल्स आहेत ज्याची शूटिंग्स झाली होती. तर एका शूटिंगला तर मी आली होती, तर त्याचे मला फोटोज मी या व्हिडिओमध्ये अपलोड करेन आणि तुम्ही बघू शकता. अ, सध्या तरी गेट बंद आहे because त्याचं शूटिंग वगैरे काय चालू असेल माहीत नाही आतमध्ये, बट बंद आहे गेट. सो येस, आम्ही ते तुम्ही पुढे पण व्हि- बघू शकता. मी काही सिरियल्सचे वगैरे पण फोटोज अपलोड केलेले आहेत तुमच्या माहितीसाठी.
हम्म.
तर हे आहेत मिसेस मुख्यमंत्रीच्या शूटचे फोटोज आणि इवन पिंकीचा विजय असोचे शूट्स पण होते. तर मी ज्यावेळेस गेले होती तेव्हा पिंकीचा विजय असोचे शूट्स चालू होते आणि मी काही स्टार्स, त्यांचे जे कलाकार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा फोटो क्लिक केले होते.
झालं.
हम्म, थंड आहे.
तर खंड खूप.
चनी.
चला चला लवकर.
<laughs>
नाही ना, चल. मोबाईल तिकडचं दिसत.
तर आम्ही आलो होतो मेरुलिंगला अ, वंशला फर्स्ट टाईम घेऊन आणि मम्मी पप्पांनासुद्धा. तर मेरुलिंगचा व्लॉग आम्ही स्पेशल व्लॉग एकदा बनवला होता, तर तुम्ही बघितलाच असेल. तर असेच माझे व्लॉग्स बघत राहा, पुढचे व्लॉग्स येतील ते. आणि असंच लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.